छगन भुजबळ नाराज, वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत. अशी खूप मंत्रीपदे आली आणि गेली, या छगन भुजबळला काही फरक पडत नाही, हे वाक्य आहे. अर्थातच मंत्रिमंडळातून डच्चू मिळालेल्या छगन भुजबळ यांचे. मंत्रिमंडळात त्यांची वर्णी निश्चित मानली जात असतानाच अनपेक्षितपणे त्यांचे नाव गायब झाले आणि नाशिक जिल्ह्यातून नरहरी झिरवळ व कोकाटे या दोघांना संधी मिळाली. अजित पवार यांनी त्यांचा पत्ता कट केल्यामुळे भुजबळ संतापले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार जे ठरवतील तेच होईल, हा संदेश पवारांनी यातून दिला असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. आता भुजबळांनीही जाहीरपणे आपण नाराज असल्याचं म्हटलंय. भुजबळ हे निमूटपणे हे सगळं सहन करतील असं वाटत नाही. त्यामुळे आता त्यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचेच लक्ष लागले आहे. आज सकाळी त्यांनी केलेली वक्तव्य पाहिली तर त्यांचा राग अजित पवारांवर किती आहे हेच लक्षात येते. आज नागपूरमधील रेडिसन ब्लू हॉटेलमधून विधानसभेत जाण्यासाठी छगन भुजबळ बाहेर पडले असता पत्रकारांनी त्यांच्याभोवती गर्दी केली. यावेळेस त्यांना तुम्ही नाराज असल्याचं समजतंय असं म्हणत पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी पत्रकारांशी बोलणं टाळलं. मात्र बराच वेळ पत्रकार त्यांच्याकडून पहिली प्रतिक्रिया मिळवण्याचा प्रयत्न करत होते. त्यावर अखेर भुजबळांनी पहिली प्रतिक्रिया नोंदवताना होय मी नाराज असं 3 शब्दांमध्ये प्रतिक्रिया नोंदवली. पुढे त्यांना नाराजी दूर केली जाईल असं वाटतं का असा प्रश्न विचारला असता भुजबळांनी माहीत नाही मला असं उत्तर दिलं. पुढे पत्रकारांनी काही अपेक्षा आहेत का तुमच्या असं विचारलं असता भुजबळांनी काही अपेक्षा नाही अशी प्रतिक्रिया नोंदवली. याचबरोबर भुजबळांना पत्रकारांनी वरिष्ठांशी बोलणं झालं का असा प्रश्न विचारला असता भुजबळ चिडले. त्यांनी चिडूनच कोण वरिष्ठ असा प्रतिप्रश्न पत्रकारांना केला आणि ते कारमध्ये जाऊन बसले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.